श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंना यूट्यूबबद्दल बऱ्याच शंका आहेत. तुमच्या शंका दूर करण्यासाठीच तर मी हे सगळे व्हिडिओ बनवते. फक्त थोडा वेळ द्या, कारण मी सुद्धा नवीन आहे आणि मा माझ्या ज्या जुन्या ताई आहेत, आत्ता बऱ्याच ताई नवीन ॲड झालेल्या आहेत आणि त्यांना सगळ्यांना वाटतं की त्यांनी कमेंट टाकल्यानंतर मी लगेच रिप्लाय द्यावा. पण ताईंनो, माझा मशीनचा सुद्धा व्यवसाय आहे, त्यामुळे मला मशीन आणि यूट्यूब आणि घर एवढं सगळं सांभाळावं लागतं. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला वेळ द्यायचा प्रयत्न करते. प्लीज मला समजून घ्या. मी जेवढं होता होईल ना तेवढं प्रत्येकीच्या कमेंटला, प्रत्येकीच्या चॅनलला व्हिजिट देणार आहे, पण लगेच सगळं पॉसिबल नाही आहे. कारण ज्या जुन्या ताई आहेत त्यांचं मी पहिल्यांदा म्हणजे बघत आले ना, मग तुमचं पण मी बघणार आहे, फक्त थोडा वेळ द्या. आजचा विषय असा होता की बऱ्याच ताई अशा आहेत, तुमच्या तुम्ही ज्या वेळेला कमेंट करता त्यावेळेला मी तुमच्या बऱ्याच चॅनलना व्हिजिट देते. तर बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांचे चॅनल दोन दोन तीन तीन वर्षापूर्वीचे आहेत. हे बघा, यूट्यूबमध्ये यायचं आहे ना तर पहिलं तर म्हणजे चॅनल नवीन पाहिजे. ठीक आहे, आता तुमच्या चॅनलला एक वर्ष झालं, एक वर्षापासून तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकताय किंवा दीड वर्ष झाले तर चालू शकतं. पण दोन वर्ष झाले, तीन वर्ष झालेत किंवा दीड वर्ष झाले, एका वर्षापूर्वी चॅनल, आता दोघी तिघी ताई अशा आहेत की त्यांनी दोन एका वर्षापूर्वी चॅनल काढलाय, आठ महिने व्हिडिओ टाकले नाहीत, सहा महिने व्हिडिओ टाकले नाहीत, परत दोन तीन व्हिडिओ टाकलेत, परत गायब झाले. प्लीज असं करू नका. यामुळे तुमच्या चॅनलचं इम्प्रेशन यूट्यूबमध्ये खराब पडलेलं आहे आणि तुम्ही जर कंटिन्यू तसंच पुढं केलं ना तर तुमचा चॅनल नाही चालणार. आणि एका व्यक्तीला म्हणजे आपल्याला अलाउड आहे भरपूर चॅनल काढायला, असं नाही आहे की यूट्यूबमध्ये तुम्ही एका व्यक्तीने एकच चॅनल खोलायचा, अजिबात असं काही नाही आहे. प्लीज तुम्ही तुमचा चॅनल पहिला बघा, पहिला असं व्यवस्थित बघा, तुम्हाला असं वाटतंय का तो व्यवस्थित पुढे जाऊ शकतो तरच तुम्ही पुढे घ्या, नाहीतर प्लीज तुम्ही नवीन चॅनल काढा. कारण यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी एका वर्षात एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट पाहिजे आपल्याला. मग काय झालंय, आता बऱ्याच ताई म्हणतायत की आमचं म्हणजे वॉच टाईम कंप म्हणजे कमी होतंय, सबस्क्रायबर कमी होत आहेत. कसं होतं ताईनं, जर तुम्ही सतरा मे दोन हजार चोवीसला चॅनल खोलला असेल तर सतरा मे दोन हजार पंचवीसला तुमच्या चॅनलला एक वर्ष होणार. या एका वर्षात जेवढे तुम्ही व्हिडिओ टाकले तेवढ्याच व्हिडिओंचं वॉच टाईम म्हणजे काउंट केलं जाणार. जर तुमचा म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाला नसेल आणि अठरा तारीख उजाडली तर म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीसला ना परत अठरा एप्रिलपासून म्हणजे अठरा मे पासून सुरुवात होणार. असं आहे, म्हणजे एक दिवस पुढे जसं जाईल तसा एक दिवस पाठीमागं जातोय, असं ते कॅल्क्युलेशन आहे. फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की तुम्ही चॅनल खोलल्यापासून तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे.
तीनशे पासष्ट तीनशे सहासष्ट दिवस झाला की इकडचा एक वजा होणार, पुढं जसं तुमचा दिवस ॲड म्हणजे ॲड होईल तसा इकडून तुमचा मायनस होत जाणार. त्यामुळे प्लीज ताईंनो, आपल्याला एका वर्षात करायचं आहे. आणि तुम्ही हे डोक्यात नका ना ठेवू की काही करून वॉच टाईम कंप्लीट करायचे, वॉच टाईम हे डोक्यात ठेवा की तुमचा कंटेंट, तुम्ही जो यूट्यूबवर विषय म्हणताय ना तो जेवढा चांगला असेल ना, जेवढी लोकं बघतील ना तसं तुमचा वॉच टाईम वाढणार आहे. अदरवाईज तुम्ही दुसरं कोणत्याही प्रकारे वॉच टाईम वाढवू शकत नाही. जरी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही प्रकारे वॉच टाईम वाढवायला गेला, ज्यावेळेला आपण चॅनल मॉनिटाईज करतो त्यावेळेला यूट्यूबच्या हे सगळं लक्षात येतं. प्रत्येक आपला चॅनल चेक, आपल्या चॅनलवरचा प्रत्येक व्हिडिओ चेक केला जातो. आपण सबस्क्रायबर कुठून घेतलेत किंवा आपला वॉच टाईम कुठून आहे हे सगळं व्यवस्थित चेक होतं. त्यामुळे आपल्याला थोडा उशीर लागेल, लागे नका, पण व्यवस्थितच जायचं आहे की एकदा चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी अप्लाय केल्यानंतर आपला म्हणजे डिमॉनिटाईज नाही झाला पाहिजे, म्हणजे मॉनिटाईजच झाला पाहिजे. त्यासाठी ना व्यवस्थितच सुरुवात करायची. आता तुमच्या हे तर लक्षात आलं की तुम्ही तुम्ही कोणत्या चॅनलवर काम करायचं आहे. यानंतरचा विषय येतो म्हणजे E-mail I D. आता E-mail I डीबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. आता तुम्ही नवीन आहात, ज्या जुन्या ताई आहेत त्यांना माहिती आहे, तरी मी थोडक्यात सांगते. आपला चॅनेल, तुम्ही जो चॅनेल काढताय त्याच्यासाठी नवीनच E-mail I D काढायचा, अजिबात जुन्या E-mail I डीवर तुमचा चॅनेल खोलायचा नाही. मी काय सांगते ते काळजीपूर्वक ऐका. जुन्या E-mail I डीवर आपला चॅनेल खोलायचा नाही. यूट्यूबसाठी सेपरेट E-mail I D वापरायचा. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगितलं असेल तोच वापरला तरी चालतो, पण नाही, कारण काय होतंय हल्ली ना भरपूर हॅक करणारे आहेत, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. उगीच उद्या तुम्ही जर म्हणजे तुम्हाला जर जास्त व्ह्यूज सबस्क्रायबर वाढले आणि उद्या तुमचा चॅनल हॅक केला तर, म्हणून जो यूट्यूबचा E-mail I D आहे ना तो तुमचा म्हणजे तुमच्याकडेच पर्सनल ठेवा, अजिबात तो कुठेच सांगू नका. आणि यूट्यूबमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन E-mail I D लागतात, एक यूट्यूब चॅनलसाठी आणि पुढे जाऊन चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर गुगल ॲडसन पिन गुगल ॲडसनचा अकाउंट काढतो त्याच्यासाठी. ते काही तुम्हाला पुढे गेल्यावर कळेलच, पण आत्ता महत्त्वाचं काय आहे, तुमच्या चॅनलसाठी नवीन E-mail I D पाहिजे. अजिबात दुसऱ्या कुणाचा घ्यायचा नाही, शेजारचा, मैत्रिणीचा, घरातल्या कुणाचा, तो तुमचा स्वतःचा पाहिजे. आणि ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो तुम्ही सर्व म्हणजे सगळ्यांना वापरता, आपले कुठे डॉक्युमेंट्स किंवा काय जमा करायचे असले तर एक आपला E-mail I D असतो तो द्या, पण यूट्यूब चॅनलचा E-mail I D description बॉक्समध्ये अजिबात द्यायचा नाही. मी पहिल्यांदाच सांगितले, काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करते, कारण तुमच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. हे बघा, मी मोठी यूट्यूबर नाही आहे, मी छोटीच आहे, पण मला या छोट्या छोट्या गोष्टींचा मी अभ्यास केलाय, कारण या छोट्या छोट्या आपल्या हातातून चुका होत असतात, त्यामुळे ह्या चुका करायच्या नाहीत. मोठ्या चुका झाल्या तर एक म्हणजे ते माफ होऊ शकतात, पण या छोट्या चुका आपल्याला करायच्या नाहीत.
मग ईमेल I डीसुद्धा तुमचा नवीनच काढायचा आहे. यानंतर तुम्ही जो चॅनेल निवडताय त्या चॅनेलचं नाव, आपला चॅनेल म्हणजे चॅनेलचं नाव टाकलं ना यूट्यूबवर तर सर्चमध्ये आलं पाहिजे. बऱ्याच ताईंनी खूप मोठी मोठी नावं ठेवलेली आहेत चॅनेलची. प्लीज असं करू नका, शॉर्ट्समध्ये नाव काहीतरी ठेवा. आता माझं कसं Teju shinde आहे, परत बऱ्याच जणींचं हां म्हणजे त्यांचं स्वतःचं नाव आता मेघा किचन्स, नंतर स्मिता चव्हाण, नंतर श्री स्वामी समर्थ मोटिवेशन असे आहेत. ठीक आहे, असे चॅनेल चालतील, पण बऱ्याच ताईंनी अशी खूप मोठी मोठी नावं टाकलेत. हे बघा, अजिबात असं करू नका. तुम्ही असं नाव व्यवस्थित शॉर्टकटमध्ये नाव टाका आणि ते लगेच सर्चमध्ये आलं पाहिजे. एवढं लक्षात ठेवायचं, आपला चॅनल सर्चमध्ये आला पाहिजे आणि आपले व्हिडिओसुद्धा सर्चिंगमध्ये आले पाहिजेत. त्याबद्दल मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच, पण मी काय काय सांगितलं ह्या व्हिडिओमध्ये, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमचा व्हिडिओ को व्हिडिओला किती, चॅनलला किती वर्ष झाली हे चेक करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा ईमेल I D जो चॅनलला वापरला आहे तो कोणता आहे तो चेक करायचा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या तुमच्या चॅनलचं नाव ते म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या, पण थोडं कमी असावं, शॉर्टकट असावं. आणि आता चौथी गोष्ट सांगते म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स तो मराठीमध्येच पाहिजे. बऱ्याच ताईंनी इंग्लिशमध्ये दिलेला आहे. आपण भारतात राहतो, मेन म्हणजे महाराष्ट्रात राहतो, आपला चॅनल सगळे महाराष्ट्रीयन लोक बघतात. तुम्ही जर इंग्लिशमध्ये तुमची सगळी माहिती दिली, असं तुम्हाला माहिती आहे का आता तुमचा चॅनल कोण बघतंय? एखादा सत्तर वर्षाच्या आजी पण बघू शकतात किंवा पाच वर्षाचा मुलगा पण बघू शकतात. सगळ्यांनाच इंग्लिश येतं असं नाही ना. बऱ्या तुमची जर व्यवस्थित मराठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित माहिती असेल, इवन तुम्हाला जर कुणी कॉन्टॅक्ट करायचा म्हटलं तर खाली ईमेल I D पण पाहिजे ना तुमचा. या गोष्टी तुम्ही प्लीज जरा व्यवस्थित बघा, कारण मी बऱ्याच ताईंना याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगेल की तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्स खाली आहे, अजूनसुद्धा त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या चॅनलची माहिती दिलेली नाही. आणि प्लीज मराठीत लिहा, मराठीत एकदम व्यवस्थित जेवढं लिहायचं तेवढं म्हणजे प्रयत्न करा व्यवस्थित लिहिण्याचा, कारण तुमच्या चॅनेलचा फोटो, नंतर चॅनेलचं नाव, डिस्क्रिप्शन हे एकदम व्यवस्थितच टाका. त्यामुळे तुमच्या चॅनेलला म्हणजे व्ह्यूज, सबस्क्रायबर वाढतात, कारण आपण प्रत्येक वेळी चॅनेलचं हेच सगळं चेक करत असतो. ही एवढीच माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुमच्या ज्या काही म्हणजे व्हिडिओ यूट्यूबबद्दल बरेच डाऊट्स आहेत ते मी प्लीज ताईंना सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहे. जेवढं होता होईल तेवढी तुम्हाला माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवते. बोलताना हे करताना बराच गोंधळ झालेला आहे. मला तुम्हाला म्हणजे मी माझ्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कुठे काही चुकलं असेल तर तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.